आपली डिश रेडी झाली आहे, सर्व केली आहे. तुम्ही पाहू शकता जो आपण चिकन कलेजी मसाला बनवला आहे खूप छानरित्या असा शिजला गेला आहे. मसाल्यात लटपट अशी चिकन कलेजी आपली रेडी झाली आहे. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनची कलेजी आहे, तिला आपल्याला मॅरिनेशन करायची आहे. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता दरदरी अशी वाटलेली अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, ही घालूया एक चम्मच. त्यानंतर आपला हा जो आगरी लाल तिखट आहे हा एक चम्मच घालूया. जी आपली कलेजी आहे चिकनची व्यवस्थित मॅरिनेशन होईल, ज्याच्यात अद्रक लसूण वगैरे मस्त घातलं आहे मी. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना मी चिकनचा कलेजी मसाला कशा प्रकारे बनवायचा आणि कोणते कोणते इंग्रेडिएंट साहित्य घातले आहेत आणि लटपट असा मसाल्यात चिकन कलेजी मसाला आपण बनवला आहे. तर खूप सुंदर टेस्टी अशी डिश आहे, कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी डिश आहे. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर सुरुवातीलाच सांगतोय, माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान प्रतिक्रिया कमेंटद्वारे द्या. तर चला मित्रांनो झटपट वेळ न घालवता संपूर्ण साहित्य जाणून घेऊया. जो आज आपण चिकन कलेजी मसाला बनवतोय त्यासाठी कोणते कोणते साहित्य आणि काय काय लागतोय ते, आणि झटपट बनवूया चिकन कलेजी.
तर मित्रांनो,
मित्रांनो आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे जो आपण चिकन कलेजी मसाला बनवतोय त्यासाठी, तर तो आहे कलेजी, चिकनची कलेजी पाहू शकता तुम्ही. एक 600 ग्राम चिकनची कलेजी आहे, 500 ते 600 ग्राम आहे, व्यवस्थित वॉश केली आहे. हे जे तुम्ही पिवळे डाग बघतायत ना, हे हळद, मीठ आणि एक निंबू घातला होता त्याच्याने व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेतली आहे. जी काय स्मेल असेल, डस्ट असेल तो निघून गेला असेल. त्यानंतर इथे 2 कांदे घेतलेत, मीडियम साईजचे बारीकच घेतले आहेत. इथे टोमॅटोसुद्धा घेतला आहे बारीक चिरून. इथे अद्रक लसूण आणि मिरचीची दरदरी अशी पेस्ट केली आहे, पाहून घ्या तुम्ही, तुम्हीसुद्धा या प्रकारे करा, याचा एक छान असा फ्लेवर स्वाद येतो. इथे कढीपत्ता आहे फोडणीसाठी. इथे आपला आगरी लाल तिखट आहे.
इथे हळद आहे, इथे मीठ घेतलं आहे, इथे काळा मिरी पावडर आहे, इथे आमचा गरम मसाला स्पेशल सिक्रेट आणि धणे पावडर. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात ना आपण चिकन कलेजी मसाला बनवणार आहोत. तर मित्रांनो इथपर्यंतची संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल, कसं काय ते मी सांगितलं, कोणते कोणते इन्ग्रेडियंट घेतले आहेत आणि आपण काय बनवतोय ते. तर आता सर्वात अगोदर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनची कलेजी आहे, तिला आपल्याला मॅरिनेशन करायची आहे. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता दरदरी अशी वाटलेली अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, ही घालूया एक चम्मच. त्यानंतर आपला हा जो आगरी लाल तिखट आहे हा एक चम्मच घालूया. चम्मच छोटे आहेत आणि कमीच क्वांटिटीत घालायचे आहे. याच्यात अर्धा चम्मच धणे पावडर घालूया. त्यानंतर याच्यात अर्धा चम्मच हळद घालूया. त्यानंतर जो आपला सिक्रेट गरम मसाला आहे तो घालूया अर्धा चम्मच. थोडंसं घालूया काळं मिरी पावडर. आता याच्यात मीठ वगैरे आपण घालणार नाही आहोत, कारण ज्यावेळेस आपण हे कलेजी तिला व्यवस्थित धुतली होती त्याच्यात मीठ, हळद आणि निंबू घातलं होतं, त्यामुळे आहे ना मीठ वगैरे आपण घालणार नाही आहोत. स्वच्छ तिला वॉश करून घेतली आहे. आता मसाले वगैरे आपण कमीच घातले आहेत, कारण याच्यात आपण अद्रक लसूण मिरचीची दरदरी अशी पेस्ट वाटली आहे, काळा मिरी पावडर आहे, आपण फोडणीत सुद्धा मसाले घालणार आहोत. त्यासाठी तुम्ही सुद्धा मसाले कमी प्रमाणात घाला, कमी क्वांटिटीत घाला. आता या स्टेजवर काय करूया मित्रांनो, थोडंसं तेल घालूया आणि व्यवस्थित ह्याला आहे ना मॅरिनेशन करून एक 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास आहे ना ठेवूया. आणि हे मॅरिनेशन होतोय तोपर्यंत आपला कांदा टोमॅटोची जी काय पेस्ट आपण बनवणार आहोत, एक प्युरी बॅटर बनवणार आहोत ज्या चिकन कलेजी मसालासाठी, त्यासाठी ते करून घेऊया. तर ह्या प्रकारे जे काय इन्ग्रेडियंट ते तुम्ही सुद्धा घाला संपूर्ण, जसं जसं मी व्हिडिओत सांगितलं आहे. आणि छानरीत्या आपली जी कलेजी आहे ना तिला मॅरिनेशन करून घ्या. आता हळदी आणि मीठ आणि जो आपण पाणी लिंबू घातला होता त्याच्यात धुतल्याने तिची स्मेल वगैरे खूप कमी होते, तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे करा. तर चला वेळ न घालवता ही जी आपली कलेजी आहे चिकनची व्यवस्थित मॅरिनेशन होईल, ज्याच्यात अद्रक लसूण वगैरे मस्त घातलं आहे, मिरची घातली आहे पेस्ट, आणि तोपर्यंत पुढची प्रोसेस करूया. घेतला एक फ्राय पॅन, तुम्ही पाहू शकता. आता क्वांटिटी कमी आहे, जी चिकन कलेजी अर्धा किलो ते 700 ग्राम आहे, तिला स्वच्छ साफ करून धुवून घेतलं आहे, सर्व दाखवलं तुम्हाला. तर सर्वात अगोदर फ्राय पॅनमध्ये घालूया तेल. आता तुमची क्वांटिटी जर जास्त असेल तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार आवश्यकतेनुसार संपूर्ण इन्ग्रेडियंट घाला. आता आपण क्वांटिटी कमी म्हणून मी फ्राय पॅनमध्येच बनवतोय.
तर आपल्या गरजेनुसार तेल घातलं आहे. तेलाला आहे ना व्यवस्थित गरम करून घेऊया. त्याचबरोबर हा बारीक कांदा चिरला आहे ना, 2 कांदे, हा कांदा घालूया आणि कांद्याला आहे ना व्यवस्थित गोल्डन कलर मऊ होईपर्यंत, बदामी कलर येईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याला आपल्याला जाळायचं नाही आहे हे लक्षात ठेवा आणि छानरित्या त्याला भाजून घेऊया. तर चला मी कांदा आणि त्यानंतर पाहून घ्या हा टोमॅटो आहे, याला व्यवस्थित भाजतो आणि ज्यावेळेस आपण मसाले घालू ना पुन्हा तुम्हाला भेटतो. तर कांद्याला आहे ना आपण मऊ करून घेऊया, एक बदामी कलर येईल, गोल्डन कलर येईल तोपर्यंत भाजूया. तर आपला कांदा आणि जो टोमॅटो आहे पाहू शकता मऊ मुलायम झाला आहे, कलर त्याचा चेंज झाला आहे, टोमॅटोसुद्धा मेल्ट झाला आहे. आता काय संपूर्ण दाखवत बसलं ना का व्हिडिओ खूप मोठे होत आहेत, तुम्हीसुद्धा बोर होत आहेत. तर खूप साऱ्या अशा कमेंट्स येतात का व्हिडिओ थोड्या छोट्या बनवा, 26 मिनटं 24 मिनटं, पण कसं रेसिपी म्हटलं ना का संपूर्ण डिटेल करता करता 20 मिनटं 22 मिनटं जातात, पण शेवटी कट करून मी प्रयत्न करतोय, कारण 30 GB 40 GB 50 GB हा डाटा असतो DSLRचा, आयफोनचा. तुम्ही कधी कधी व्हिडिओत पाहत असाल आयफोनसुद्धा माझा दिसतो. डबल डबल शॉर्ट्स असतात, त्याच्यातने शॉर्ट्स काढणं खूप कठीण काम, 4-4 ते 5 घंटे एडिटिंगला जातात, पण तरी काय हरकत नाही, मी छोट्या करण्याचा व्हिडिओ प्रयत्न करेन. तर चला कांदा टोमॅटो आपला मऊ मुलायम झाला आहे. या स्टेजवर ही जी दरदरी आपण पेस्ट बनवली आहे ना अद्रक मिरची आणि लसूणची, ही घालूया. आपण आधीसुद्धा घातली होती मॅरिनेशनसाठी आणि ह्या पेस्टला सुद्धा आहे ना याचा कच्चा आपण निघून जाईपर्यंत व्यवस्थित अशी भाजून घेऊया, तेलात फ्राय करूया एक 2 ते 3 मिनटं. आणि त्यानंतर घरगुती मसाले घालून जे आपण कलेजी मॅरिनेशन करायला ठेवली आहे ना हे सुद्धा तुम्हाला दाखवतो, ते घालूया. आणि झटपट हे ना स्नॅक्स किंवा असं चखण्यात किंवा असंच टाइमपाससाठी सुद्धा तुम्ही हे सुखं बनवू शकता, पण खूप छान टेस्टी आहेत. ऑलरेडी खूप साऱ्या चिकन कलेजी पोटाच्या म्हणजे तेटी आणि कलेजीच्या रेसिपी आहेत, पण आज विचार केला का तुमच्यापर्यंत फक्त आहेत ना चिकन कलेजी मसाला फ्राय आपण बनवून दाखवूया, म्हणजे झटपट तुम्हाला सुद्धा वेळ लागणार नाही आणि असा चटपटीत मसालेदार खाण्याची इच्छा झाली तर झटपट तुम्ही सुद्धा बनवाल. तर चला ही जी पेस्ट आहे ना तिला सुद्धा भाजून घेऊया. आणि इथे पाहू शकता आपली जी कलेजी आहे ना तिला व्यवस्थित मॅरिनेशन करण्यासाठी संपूर्ण इन्ग्रेडियंट घालून ठेवलं होतं, ते पण एक 15 मिनटं झाली आहेत, अजून एक 5 मिनटं जातील. तर चला ऑलमोस्ट आपली ही जी अद्रक लसूण मिरचीची पेस्टसुद्धा भाजली गेली आहे. आता याच्यात घालूया आपले घरगुती मसाले आणि हा जो बॅटर आहे ना तोच व्यवस्थित भाजायचा आहे आपल्याला. जी काही मेहनत आहे ती हा बॅटर बनवण्यातच आहे, मी रेग्युलरली सांगत येतो. तर चला सर्वात अगोदर पुन्हा एक चम्मच आपला हा आगरी लाल तिखट घालूया, त्यानंतर थोडीशी हळद घालूया, त्यानंतर घालूया 1 चम्मच धणे पावडर. धणे हे थंडे असतात. थोडी किंचित घालूया आपण काळा मिरी पावडर. आणि लास्ट जो आहे आपला गरम मसाला सिक्रेट, नेहमी मी सांगत येतो, तो घालूया. थोडंसं घालूया मीठ आपल्या गरजेनुसार, पुन्हा आपण चेक करून घालू. आणि संपूर्ण जो इन्ग्रेडियंट आहे हा भाजून घेऊया. थोडं थोडं पाणी घाला आणि याला व्यवस्थित शिजवून घ्या, मऊ मुलायम करून घ्या संपूर्ण इन्ग्रेडियंट. आता एक मी 2 मिनटं आहे ना तेलासोबत संपूर्ण मसाले भाजून घेतो आणि पाणी घालून आहे ना याचा व्यवस्थित बॅटर रंगत वगैरे तेल रोगण वर येईल तोपर्यंत भाजतो आणि हे संपूर्ण झाल्यावर पुन्हा तुम्हाला मी भेटतो. तर चला एक 5 ते 7 मिनटं झाले आहेत, फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता जो आपला बॅटर आहे ना, कांदा टोमॅटो, त्यानंतर जी दरदरी आपण पेस्ट बनवली होती अद्रक लसूण मिरचीची, छानरित्या अशी तेलात भाजली गेली आहे, फ्राय झाली आहे. तुम्ही रोगणसुद्धा पाहू शकता वर आला आहे. आता ऑलमोस्ट आपला बॅटर हा रेडी आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, हे जे आपले कलेजी आहेत ना, जे आपण मसाल्यामध्ये मॅरिनेशन करण्यासाठी घातलं होतं, ठेवलं होतं, ते सुद्धा एक 20 मिनटं छान असं मॅरिनेशन झालं आहे. ते संपूर्ण कलेजी याच्यात घालूया आणि या कलेजीला ना कमीत कमी 10 मिनटं आहे ना असंच या तेलात भाजायचं आहे. जो आपण कांद्याचा बॅटर बनवला आहे त्याच्यात पाणी वगैरे आता तुम्हाला काहीच घालायचं नाही आहे. जो चिकनच्या कलेजीत पाणी असेल ना तो पाणी रिलीज होईल आणि छानरित्या ह्या कलेज्या शिजतील. तर पाणी वगैरे न घालता आहे ना तुम्ही वाफेवर झाकण ठेवून आहे ना शिजवा, जो काही पाणी तो निघून जाईल आणि मस्त अशी टेस्ट येईल. तर चला एकजीव तर करून घेतलं आहे. एक 10 मिनटासाठी आहे ना पुन्हा आहे ना झाकण ठेवतो आणि पुन्हा वाफेवर स्टीमवर शिजवतो. छोटीशीच प्रोसेस आहे, रेसिपी पण डिश पण छोटीशी आहे, पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे. ह्या प्रकारे तुम्ही कलेजी मसाला बनवा आणि आनंद घ्या. तर चला पाणी वगैरे आता आपण घालणार नाही आहोत आणि मसालेसुद्धा कमी घातल्यात, कारण आपण याच्यात गरम मसाला घातला आहे, काळा मिरी पावडर घातली आहे, त्यानंतर अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घातली आहे, याच्याने तिखटपणा येईल. जर तुम्हाला वाटत असेल मसाला कमी आहे तर तुम्ही पुन्हा घालू शकता. तर चला मित्रांनो, फ्राय पॅनवर पुन्हा झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं छान शिजवूया. आधीमध्ये चेक करत चला, असं नाही का मी 10 मिनटं सांगितलं तर तुम्ही झाकून ठेवा. खाली पाणी नसल्यामुळं करपतील लागतील याचीसुद्धा काळजी घ्या मित्रांनो. या छोट्या छोट्या ज्या टीप आहेत ना त्याच महत्त्वाच्या आहेत.
तर चला 10 मिनिटासाठी ठेवूया असंच आणि 10 मिनिटानंतर पुन्हा पाणी आणि कढीपत्ता घालून येणार रेडी करून ठेवू. तर मित्रांनो एक 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, आपण पाणी वगैरे काहीच घातलं नव्हतं. मी तुम्हाला सांगितलं होतं का चिकनमध्ये जो पाणी असेल तोच ऑब्झर्व होईल, निघेल. आणि छानरित्या पाहू शकता आपल्या ज्या कलेजी आहेत त्यासुद्धा कडक झाल्या आहेत, म्हणजे तेलात चांगल्या भाजल्या गेल्या आहेत, पाणी न घालता छान शिजल्या आहेत, वाफेवर त्यांना शिजवून घेतलं आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे करा, पाण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जर रंगत कमी वाटत असेल मसाल्यांची तर तुम्ही पुन्हा मसाले घालू शकता, पण ऑलरेडी तिखट आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो कढीपत्ता आहे ना, जो बारीक चिरला आहे हा घालूया वरनं. आता हा कढीपत्त्याचा जो फ्लेवर आहे ना, जो कच्चा आपण आता घातला आहे, तेलात भाजलं वगैरे नाही, त्याच्याने सुद्धा एक छान अशी टेस्ट येते, फ्लेवर येतोय. आणि पुन्हा एक 5 मिनिटं आहे ना असंच झाकण ठेवून शिजवूया आणि चेक करूया. जर आपल्याला आवश्यकता वाटली की आपल्या ज्या कलेजी आहेत चिकनच्या त्या शिजल्या नाही आहेत तर पाणी घालूया. असंही पाणी घालणार आहोत आपण, कारण जे मसाले ते प्रॉपर शिजले पाहिजेत काय आणि खाण्यात असा छान असा स्वाद आला पाहिजे, त्यासाठी मी पुन्हा पाणी घालणार आहे याच्यात. तर चला पुन्हा आहे ना आता संपूर्ण इन्ग्रेडियंट आपण घातले आहेत, काहीच बाकी नाही आहे, फक्त आहे ना एक 5-10 मिनटं शिजवायचं आहे. तर पुन्हा फ्रायपॅनवर झाकण ठेवतो आणि एक 5 मिनटं व्यवस्थित शिजवतो. त्यानंतर पाणी वगैरे घालून पुन्हा एक 5 ते 10 मिनटं शिजवूया आणि ऑलमोस्ट एक 15 ते 20 मिनटात किंवा अर्ध्या तासात रेडी होणारी ही डिश आहे. म्हणजे रेसिपीच्या प्रमाणे असं तर झटपट होतोय. तर तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. 5 मिनटं झाले आहेत, फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता जो तेल रोगण आहे ना व्यवस्थित वर आला आहे, जो पाणी वगैरे तो संपूर्ण ड्रेन झाला आहे. जो चिकनच्या कलेजीतनं पाणी निघाला होता आणि आपली कलेजीसुद्धा कडक झाली आहे, म्हणजे टाईट झाली आहे. आता या स्टेजवर फायनल आहे. तर ह्याच्यात आपण मॅरिनेशन केलेलं ना तोच पाणी घेतलं आहे. गरजेनुसार तुम्हीसुद्धा तुमच्या गरजेनुसार पाणी घाला, एकदा एकजीव करा आणि पुन्हा एक शिजू द्या, मनात शंका नसावी. आणि चेक करा तुम्हाला मीठ वगैरे कसं आहे, काय आहे, ते तिखट कसं आहे. त्यानंतर तुम्ही पुन्हा तुमच्या गरजेनुसार मसाले वगैरे घालू शकता, पण काहीच गरज नाही आहे. आणि व्हिडिओ बघता बघता तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी आला असेल मित्रांनो. तर चला आता पाणी वगैरे घातलं आहे. तर मित्रांनो ह्या पाण्यामध्ये ना पूर्ण ही जी चिकनची कलेजी आहे ती शिजवून घेतो व्यवस्थित. त्यानंतर पुन्हा ड्राय करतो. ड्राय करून झाल्यावर जो फायनल याची रंगत आहे, फायनल टच आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करतो आणि आजची रेसिपी सर्व करतो.
तर चला एकदा दाखवेन शेवटी लास्ट, जेव्हा आपण याच्यावर फ्रेश कोथिंबीर घालणार आहोत. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घाला, नाहीतर कसुरी मेथी असेल तीसुद्धा चालेल, पण फ्रेश कोथिंबीर घालूनच आपण ही रेसिपी डन करणार आहोत. तर चला शिजवून घेतो, ड्राय करतो, सुकवतो आणि पुन्हा एक 10 मिनिटात भेटतो. फायनली मित्रांनो आपली जी चिकनची कलेजी होती ना, कलेजी मसाला जो आपण बनवला होता तो ऑलमोस्ट कुक झाला आहे. पाहूया. तर पाहू शकता मित्रांनो खूप छान असा रोगण आला आहे. कलेजी आपली ड्रायसुद्धा झाली आहे. आता ही पूर्ण थिक होईल ज्यावेळेस आपण गॅसचा फ्लेम बंद करू ना त्यावेळेस स्लो फ्लेमवर हिला छानरित्या शिजवली आहे. आता तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी येत असेल कलेजी मसाला बघून, तर काय करा मित्रांनो, बाजारात जा, झटपट चिकनवाल्याकडनं चिकन कलेजी घ्या. व्यवस्थित जी जशी प्रोसेस मी केली त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा प्रोसेस करा, झटपट बनवा ह्या पद्धतीत, आगरी पद्धतीत आमच्या. आणि भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत जे काय तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत आनंद घ्या. आता शेवटचा जो इंग्रेडियंट आहे ती आहे फ्रेश कोथिंबीर. हिचा एक छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. तर कोथिंबीरसुद्धा घालूया आणि गॅसचा फ्लेम करूया बंद. 5 मिनटं अशीच ठेवायची आहे. जो काय कोथिंबीर आपण घातला आहे त्याचासुद्धा छान असा फ्लेवर या कलेजीत येईल, जी मसाल्यात आपण लटपट कलेजी बनवली आहे त्याच्यात, आणि छान सुंदर अशी टेस्ट येईल. तर चला 5 मिनटं आहे ना मी गॅसचा फ्लेम बंद करतो आणि सर्व करून काय छोटासा रिव्ह्यू असेल ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतोय. तर नक्की एकदा बनवा, झटपट बनणारी डिश आहे, खूप टेस्टी स्वादिष्ट अशी डिश आहे, आगरी पद्धतीतली आहे. पुन्हा सांगतोय, तुम्ही तुमच्या हिसाबात तुमचे जे काय मसाले असतील, तुमच्या आवडीचे जे कांदा लसूण जी पेस्ट असते ती मसाला तो सुद्धा घालू शकता. कोल्हापुरी आहे, नाशिक आहे, पुणे आहे, मसाले तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर चला रिव्ह्यू देतो. 5 मिनटं असंच ठेवतो, 5 मिनटानंतर सर्व करतो. सर्व करून झाल्यावर छोटासा काय रिव्ह्यू आहे तो तुमच्यापर्यंत शेअर करतो. फायनली मित्रांनो आपली डिश रेडी झाली आहे, सर्व केली आहे. तुम्ही पाहू शकता जो आपण चिकन कलेजी मसाला बनवला आहे खूप छानरित्या असा शिजला गेला आहे. मसाल्यात लटपट अशी चिकन कलेजी आपली रेडी झाली आहे. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तुम्हीसुद्धा एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो या रेसिपीचा, व्हिडिओचा. तर मित्रांनो आपला जो चिकन कलेजी मसाला आपण जो बनवला आहे ना तो खूप छानरित्या शिजला आहे. तुम्ही पाहू शकता रोगणसुद्धा वर आला आहे, तेल मसाले प्रॉपर शिजले गेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण एक बाईट जे मसाले आपण शिजवल्यात ना, कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची, अद्रकची जी पेस्ट बनवली होती छान प्रकारे भाजलं आहे, ती एक बाईट घेऊया. पाहू शकता मसाला खूप सुंदर. तुम्ही कलेजीसुद्धा पाहू शकता, खूप छान अशी शिजली गेली आहे. तर थोडा मसाला घेऊया. कलेजीची छोटीशीच एक बाईट घेतोय. खूप छान सुंदर अशी कलेजी आपली शिजली गेली आहे. जो चिकन कलेजी होती तिचा स्मेल वगैरे अजिबात येत नाही आहे. आपण कलेजीला आहे ना हळद, मीठ आणि निंबूच्या पाण्यात एक 15 ते 20 मिनटं भिजत ठेवलं होतं. त्यानंतर व्यवस्थित वॉश केलं आहे. मसाले परफेक्ट आहेत, बॅलेन्सिंग आहे, खूप छान अशी लागते आहे. तर पुन्हा एक बाईट घेऊया छोटीशी. पाहू शकता लसूण, कढीपत्ता, त्याचासुद्धा एक स्ट्रॉंग फ्लेवर येतोय, स्वाद येतोय. तर पुन्हा एक बाईट घेतो. तर मित्रांनो अवश्य तुम्हीसुद्धा ही रेसिपी बनवा. आगरी पद्धतीतली रेसिपी आहे, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. तांदळाच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये जो आपण चिकन कलेजी मसाला बनवला आहे, कशा प्रकारे कांदा टोमॅटो आपण भाजला तेलात, त्यानंतर चिकन जी कलेजी होती चिकनची तिला कसं मॅरिनेशन केलं, जे घरगुती मसाले घालून, त्यानंतर जो ठेचलेला लसूण, अद्रक, मिरची हे ठेचून तिचा एक छान असा स्वाद फ्लेवर येतो, हे संपूर्ण मसाले घालून झटपट चिकन कलेजी मसाला बनवला आहे. आणि रेसिपी ही तुम्हाला नक्कीच मित्रांनो आवडली असेल. एकदा टेस्ट करा, बनवा आणि तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळीसोबतसुद्धा रेसिपी शेअर करा. तर भेटूया मित्रांनो असंच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.